अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आता श्रावण महिना सुरू होत आहे, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. व श्रावण महिन्यात काही विशेष सेवा, काही विशेष पारायण केल्यामुळे त्याचं आपल्याला अगणित असं फळ, त्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळे श्रावण महिन्यात जर तुमच्या हातून नवनाथ पारायण घडत असेल तर याहून मोठी गोष्ट नाही. त्यासाठी श्रावण महिन्यात आवर्जून ज्यांना ज्यांना मनामध्ये येतंय ना, मला या श्रावण महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे, त्या सगळ्यांनी करायचं आहे. कारण त्या स्वतः बोलत नाहीये, तुम्ही स्वतः तुमच्या मनामध्ये येत नाहीये, तुमच्या मनामध्ये स्वामी महाराज किंवा नवनाथ महाराज स्वतः सांगतायत की तुम्ही स्वतः नवनाथ ग्रंथाचे पारायण करा. म्हणजे त्यांची इच्छा असते की तुम्ही घरामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण करावं, यासाठी तुमच्या मनात सारखं ते येत असतं की मला नवनाथ पारायण करायचं आहे वगैरे. त्यामुळे जर येत असेल तरी देखील तुम्ही खूप भाग्यवान आहात, खूप नशीबवान आहात की तुमच्या मनामध्ये अशा गोष्टी येत आहेत. जर येत असतील तर आवर्जून तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुमच्या घरातील दुःख, दरिद्री, गरिबी, कष्ट, आर्थिक परिस्थिती, त्याच प्रकारे नोकरी व्यवसायात येणारा तुमचा तोटा होणारा, तुम्हाला तुमच्या जो व्यवसाय आहे तो ठप्प पडण्याच्या मार्गावरती आहे किंवा खूप अडचणीमध्ये, खूप संकटामध्ये सापडलेला आहात, आता पुढे मार्गच दिसत नाहीये, अशा वेळेस रोगराई खूप पसरलेली आहे, घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असतो, त्याला काही केल्याने भरपूर उपचार करून देखील त्याला फरक पडत नाहीये किंवा संतानप्राप्ती होत नाहीये, अशा भरपूर समस्यांसाठी एकमेव म्हणजे तुम्ही आवर्जून आवर्जून नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता नवनाथ ग्रंथाचं पारायण कशा पद्धतीने करायचं, आता कशासाठी करायचं हे पाहिलं, कशा पद्धतीने करायचं, त्याचा नियम काय, अटी काय, कशा पद्धतीने करायचं, पूजाविधी कशी करायची, संकल्प कसा घ्यायचा व त्याच पद्धतीने उद्यापन कसं करायचं, हे सगळं आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती देण्याचं काम माझं आहे. जर व्हिडिओ मोठा होत असेल तर आत्ताच माफी मागते. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तर बघा नियम बघायचे आहेत. आता नियम काय, प्रत्येक बघा नियम म्हटलं की नियमांच्या खाली ओझ्याखाली दबून जातो आपण आणि माझ्याकडून हे नियम पाळले जातील का, माझ्याकडून हे सगळं होईल का, म्हणजे मनामध्ये भीती, शंका तुम्ही खूप बाळगता व त्या शंकेखाली भीतीपोटी तुम्ही ते पारायण करायला घेत नाही की मला अडचणी येतील, माझ्याकडून होईल का, माझ्याकडून हे होईल का, माझ्याकडून नियम पाळले जातील का, भरपूर शंका घेता. त्यामुळे भ्यायचं नाही, भ्यायचं काही कारण नाही आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे तुम्हाला. बघा नियम म्हणजे काय आहेत, तुम्हाला एकतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहात, साप्ताहिक पारायण करणार आहात की 9 दिवसाचं करणार आहात? मला तर वाटतं तुम्ही 9 दिवसाचंच पारायण करावं. 3 दिवसाचं पण करतात, पण आपली तेवढी बसण्याची कपॅसिटी देखील आपली हवी आहे, त्यामुळे 9 दिवसाचं अतिशय उत्तम आहे. तुम्ही जितक्या दिवसाचं पारायण करणार आहात तितक्या दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज खायचं तर नाहीच आहे, पण घरामध्ये शिजू देखील द्यायचं नाही आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींना सांगायचं आहे की तुम्ही एवढे 9 दिवस तुम्हाला नॉनव्हेज पाळायचंच आहे, अजिबात खायचं नाही. प्रत्येकांना कटाक्षाने सांगून ठेवायचं आहे, कारण या पारायणाला अजिबात हे चालत नाही.
त्याच पद्धतीने कांदा लसूण विरहित जेवण, सात्विक भोजन सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण विरहित, कांदा लसूण देखील वर्ज्य आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला गादीवरती वगैरे बसायचं नाही आहे, तुम्हाला चटईवरतीच किंवा एकाची घोंगडी वगैरे खाली हातरून त्याच्यावरती झोपायचं आहे तुम्हाला. व तुमची जी जागा आहे, जर महिला किंवा पुरुष, जी तुम्ही ज्या जागेवरती रोज झोपता ती जागा तुम्हाला चेंज करायची आहे. अर्थात एक प्रकारे गुरुचरित्राच्या वेळेस तुम्ही कशा पद्धतीने नियम पाळता त्याच पद्धतीने तुम्हाला याचे देखील नियम पाळायचे आहेत. त्याच पद्धतीने सगळं आहे, फक्त एवढंच की परान्न टाळायचं आहे. परान्न देखील तुम्हाला घ्यायचं नाही आहे. तुम्ही जर पारायण करताय तर परान्न अजिबात घ्यायचं नाही आहे. बघा, दुसऱ्याचे दोष आपल्याला लागत असतात, त्यामुळे त्यांनी कोणत्या हेतूने कशा पद्धतीनं तो कसा होता, शुद्ध होता का अशुद्ध होता हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे परान्न देखील आपल्याला टाळायचं आहे. अशा पद्धतीने आपण पारायण करायचं आहे. भाड्याच्या घरात राहतो आम्ही, भाड्याच्या घरात पारायण करू शकता का? हो, तुम्ही भाड्याच्या घरात देखील पारायण करू शकता. तुम्ही जर भाड्याच्या घरात तो पारायण तुमच्या स्वतःच्या घरासाठी जर तुम्ही करत असाल तर तुमचं स्वतःचं घर देखील होऊ शकतं. म्हणजे इतकी प्रचंड शक्ती व चमत्कारिक असा हा ग्रंथ आहे. त्यामुळे आवर्जून आवर्जून तुम्ही नवनाथ पारायण करायचा विचार करत असाल तर आवर्जून तुम्ही करायचं आहे. आता हे झाले नियम. आता नियम झाले. आता बघा पारायण कशा पद्धतीने करायचं, किती दिवसाचं आपण करू शकतो. तुम्ही 7 दिवसाचं करू शकता, 3 दिवसाचं करू शकता किंवा तुम्ही 9 दिवसाचं करू शकता. पण मला वाटतं तुम्ही 9 दिवसाचंच करावा. आता किती अध्याय आहेत तर 9 दिवसाचं पारायण करायचं आहे आपल्याला. तर एकूण 40 अध्याय आहेत. एकूण 40 अध्याय आहेत. 40 अध्यायांचं पठण करायचं आहे आपल्याला. तर कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही रोज किती अध्याय वाचावेत. बघा, 7 दिवसाचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय वाचायचे आहेत आणि सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय वाचायचे आहेत व सातव्या दिवशी तुम्हाला 37 ते 40 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे हे साप्ताहिक पारायण झालं. आणि शेवटच्या दिवशीच तुम्हाला उद्यापन करायचं आहे, त्याची सांगता करायची, समाप्ती करायची आहे. आणि जर 9 दिवसाचं तुम्ही पारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला 6 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 5, तिसऱ्या दिवशी 5, चौथ्या दिवशी 5, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी तुम्हाला 5 अध्याय वाचायचे आहेत, सातव्या दिवशी 4, आठव्या दिवशी 3 आणि नवव्या दिवशी 2 अध्याय वाचायचे आहेत. अशा क्रमशः तुम्हाला मी ती स्क्रीनवरती देखील देणार आहे. त्यामुळे अशा क्रमशः तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत व शेवटच्या दिवशी तुम्हाला त्याची सांगता, उद्यापन, समाप्ती देखील त्या दिवशीच करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही 7 दिवसाचं किंवा 9 दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. आता पूजा मांडणी कशी करायची ते आपण थोडक्यात पाहून घेऊया. पूजा मांडणी कशी करायची बघा, तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार असाल, देवघरासमोर असेल, तुम्ही ज्या ठिकाणी म्हणजे ज्या जागेवरती पूजा मांडणी करणार असाल त्या ठिकाणी तुम्हाला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पारायणाच्या अगोदर तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ सुशोभित करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण आपलं घर स्वच्छ ठेवणार आहात त्याच प्रकारे आपलं मन देखील स्वच्छ व पवित्र ठेवायचं आहे आपल्याला.
बघा, आपल्या घरामध्ये जितका जास्त होईल तितका गोमूत्राचा वापर आपल्याला करायचा आहे. गोमूत्राचा रोज शिडकाव करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्हाला गोमूत्राचा शिडकाव करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण घरामध्ये करत असाल तर दोन्ही वेळेस तुम्हाला गोमूत्राचा शिडकाव घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तुम्ही रोज लादी पुसताना त्याच्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र तुम्ही आवर्जून घालावं, त्याच्याने लादी पुसा, रोज लादी पुसा. पारायणाच्या वेळेस तुम्ही त्या जेवढ्या नकारात्मक गोष्टी आहेत ना तेवढ्या सगळ्या त्या गोमूत्रामुळे निघून जातात. आणि गोमूत्र आवश्यक आहे, असं नाही आहे की मी एक दिवस शिंपडलं आणि झालं नाही, दोन्ही वेळेस तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि संध्याकाळची बघा, सकाळी तुम्ही वाचन करून बाहेर गेलात कामासाठी वगैरे, तुमच्या ऑफिसला वगैरे गेलात, माघारी आल्यानंतर तुम्ही परत एकदा आंघोळ करायची, नंतरच तिथे जाऊन तुम्हाला आरती नैवेद्य करायचा आहे. कारण आपण बाहेर दिवसभर असतो, आपल्याला भरपूर व्यक्ती भेटलेले असतात, पॉझिटिव्ह विचारांच्या, निगेटिव्ह विचारांच्या, कोणी चांगलं असतं, कोणी अपवित्र असतं, कोणी पवित्र असतं, आपल्याला माहीत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा आपल्याला हात लागत असतो, धक्काबुक्की लागत असते. त्यामुळे आपण आल्यानंतर आंघोळ करायची, स्वच्छ आंघोळ करायची, स्वच्छ कपडे परिधान करायचे व नंतर आरती व नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे पोथीला. आता चौरंग मांडायचा आहे, दोन लागणार आहे, चौरंग आणि पाट. जिथे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, गोमूत्राने चांगली स्वच्छ पुसून घ्यायची आहे, तिथे चौरंग ठेवायचा आहे. सगळ्यात अगोदर चौरंगावर तर तुमच्या नवनाथांचा तुमच्याकडे फोटो असेल तर ठीक, नाहीतर दत्तगुरू महाराजांचा, नाहीतर तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जी असेल ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. नंतर एक कलश ठेवायचा आहे, पाण्याने भरलेला कलश, त्याच्यामध्ये तुम्हाला एक नाणं, एक सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू एक फूल टाकायचं आहे, त्याच्यावरती एक तुम्हाला 5 खाऊची पानं ठेवायची आहेत, नागवेलीची पानं ठेवायची आहेत कलशावरती, त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. कलशाला तुम्हाला खालून वर अशी कुंकवाची 5 बोटे वाढायची आहेत, खालून वर कलशाला कुंकवाची 5 बोटे वाढायची आहेत, नारळावरती कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने हा झालं नारळाचा. आणि खाली आसन म्हणून कलशाच्या खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत, फूल वगैरे व्हायचे, गंध फुल अक्षता व्हायच्या. हे झाली कलश स्थापना आपली. नंतर कलशाच्या बरोबर समोर अजून 2 जागेला तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत किंवा नागवेलीची पानं ठेवून त्याच्यावरती तांदूळ व त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं वगैरे ठेवायचं. तुमच्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे व त्यांच्या जागेवरती स्थानापन्न करायचं आहे. त्यांना गंध, पुष्प, फूल, अक्षता वगैरे सगळं काही व्हायचं आहे. त्यांना दुर्वा व्हायच्या आहेत पहिल्या दिवशी तरी. नंतर महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, दत्त महाराजांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे. मूर्तीवरती तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पुरुष सुक्तम झाल्यानंतर स्वच्छ मूर्ती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाच्या बाजूलाच त्यांना जिथे स्थान दिलेलं आहे त्या स्थानावरती त्यांना देखील ठेवायचं आहे. त्यांना देखील गंध पुष्प वगैरे व्हायचं आहे. त्यांना आवर्जून तुम्ही बेल असेल तर बेल व्हायला अजिबात विसरू नका. बेल अत्यंत प्रिय आहे महाराजांना देखील, त्यामुळे बेल व्हा. नंतर नवनाथ ग्रंथाच्या बाकीच्या पूजेसाठी अजून काय लागणार आहे बघा, 9 सुपाऱ्या लागणार आहेत तुम्हाला. 9 सुपाऱ्या आणायच्या आहेत आणि पूजेच्या दुकानातून नवीन सुपाऱ्या घेऊन यायच्या आहेत. घरातल्या इकडे तिकडे पडलेल्या वापरायच्या नाहीत, त्यामुळे 9 सुपाऱ्या घेऊन यायच्या आहेत, 9 सुपाऱ्या आणायच्या आहेत. नाणी 9 लागणार आहेत. त्याचप्रमाणे अक्षता, बेल, फुलं हे सगळं काही लागणार आहे तुम्हाला. आता 9 सुपाऱ्या आणि नागवेलीची पानं जर तुम्ही ठेवलीत तर अतिशय उत्तम, नाही ठेवलीत तरी देखील चालेल. पण नागवेलीची पानं एकदा ठेवली की ती सुकून जातात आणि नंतर एकदा पूजा मांडली की हलवायचीच नाही, आणि जरी ठेवली तरी ती सुकली तरी पानं हलवायची नाही. तर ते फक्त रोजची फुलं फक्त तुम्हाला बदलायची आहेत, पानं हलवायची नाहीत. रोज तुम्हाला फुलं तेवढी बदलायची आहेत 9 दिवस. आणि नागवेलीची पानं प्रत्येकी 2 असे 9 9 18 पानं तुम्हाला लागणार आहेत. आणि इकडे जर महाराजांच्या मग गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवली असली तर ती 4, 18, 19, 20, 21, 22 आणि ती 5, कलशातली 5 अशी एवढी पानं तुम्हाला आणून ठेवायची आहेत. आता 9 पानं 9 ठिकाणी तुम्ही जिथे जिथे त्या 9 सुपाऱ्या ठेवणार आहात त्या 9 ठिकाणी तुम्हाला ते अगोदरच पानं व्यवस्थित ठेवून द्या 2-2 प्रमाणे. त्याच्यावरती अक्षता प्रत्येक पानावरती एक एक नाणं व तुम्हाला प्रत्येक सुपारी एकदम नाही, एक एक सुपारी तुम्हाला ताटामध्ये घ्यायची आहे व तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. प्रत्येक सुपारीला दूध, पंचामृत, जल याने सगळ्यांनी तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर स्वच्छ पुसायची व एका तिच्या जाग्यावरती तिला स्थानापन्न करायची आहे. प्रत्येक सुपारीला स्थापन करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे पहिल्या सुपारीला ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. पहिली सुपारी ठेवली ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. दुसरी सुपारी ठेवली ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी ठेवली ओम चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी ठेवली ओम चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी ठेवली ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. सहावी सुपारी ठेवली ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ठेवली ओम चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी ठेवली ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः. आणि नवव्या सुपारीला ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः. म्हणजे आपण एक प्रकारे नवनाथांच्या 9 सुपारी आपण तिथं स्थापित करायच्या आहेत. प्रत्येक आपल्या जे नाथ आहेत, नाथपंथ आहेत, आपले जे जे 9 नाथ आहेत, नवनाथांचं जे 9 नाथ आहेत त्या सगळ्यांचं आपण तिथे स्थानापन्न करायच्या, स्थापित करायचे आहेत प्रत्येक मूर्तीवरती. आणि मूर्ती प्रत्येक सुपारीवरती सुपारी सगळ्या ठेवून झाल्यानंतर त्यांना गंध पुष्प वगैरे सगळं काही, अक्षता वगैरे सगळं काही व्हायचे आहेत, गंध अक्षता व्हायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही गंधाक्षता म्हणजे तुम्ही जे अष्टगंध आहे त्याच्यामध्ये थोड्याशा तांदूळ घ्या व त्या जरा रंगीत करून घ्या, म्हणजे गंधाक्षता करून घ्या व त्या गंधाक्षता तुम्हाला व्हायच्या आहेत. त्या सगळ्या गंधाक्षता प्रत्येक सुपारीवरती व्हायच्या आहेत. फूल व्हायचं आहे, बेल व्हायचं आहे. आणि रोज तुम्हाला हलवायची नाही ही पूजा, फक्त तुम्हाला रोजच्या रोज तुम्ही फुलं बदलली तर चालतील, बाकीचं तुम्ही नागवेलीची पानं वगैरे काही देखील हलवायचं नाही. पुढे त्याच्यासमोर एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती देखील स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे व त्याच्यावरती तुम्हाला जी नवनाथांची पोथी आहे ती नवनाथांची पोथी तुम्हाला ठेवायची आहे. पोथी देखील हलवायची नाही, पोथीची जागा हलवायची नाही. रोज वाचन करायला आपल्याला तिथेच बसायचं आहे, त्यामुळे वर वगैरे मांडू नका, पूजा खालीच मांडायची आहे. आणि भस्माचा वापर जास्त करायचा आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून महाराजांना भस्म लावायचा आहे. प्रत्येक सुपारीला तुम्हाला भस्म लावायला अजिबात विसरायचं नाहीये. आणि तुम्ही स्वतः वाचन करताय तर स्वतःच्या अंगाला देखील सगळ्या अंगाला भस्म लावायचं आहे. इथे त्रिपुंड टिळा तुम्हाला व्यवस्थित अशा 3 बोटांनी त्रिपुंड टिळा लावायचा आहे. तुमच्या दंडावरती, दोन्ही दंडावरती, तुमच्या छातीवरती, तुमच्या पोटावरती, तुमच्या पायावरती, तुमच्या हातावरती, अशा पद्धतीने सगळीकडे तुमच्या अंगाला तुम्ही भस्म लावायचं आहे. नंतर तुम्ही बसायचं आहे. गोमूत्र आवर्जून शिंपडायचं आहे. त्यामुळे आपण स्वतः आपलं घर तर पवित्र करायचं, पण स्वतः देखील पवित्र होऊन बसायचं आहे. आणि बसल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा, तुमच्या उजव्या हातामध्ये, आता तुम्हाला हा डावा दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे, डावा हात नाही आहे, हा उजवा हात आहे. तुम्ही उजव्या हातामध्ये तुमच्या गंध पुष्प 2 पळी पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती एक फूल, थोड्याशा गंधाक्षता व हळदी कुंकू व्हायचं आहे. तुमची काय इच्छा आहे, तुम्ही कोणत्या इच्छेसाठी, कोणती मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा कोणत्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही ही नवनाथांचं पारायण करणार आहात ते तुम्हाला बोलायचं आहे. व तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलून तुम्हाला तुमची मनोकामना आहे ती बोलायची आहे. व किती दिवसाचं तुम्ही हे पारायण करणार, 7 दिवसाचं, 9 दिवसाचं, 3 दिवसाचं, हे तुम्ही बोलायचं आहे. व पळीवरून पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प घ्यायचा आहे तुम्हाला पहिल्या दिवशी, रोज नाही, पहिल्याच दिवशी फक्त संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही ज्या ठिकाणी वाचनाला बसणार आहात तुम्ही आसन घेऊन बसायचंच आहे, खाली डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, जमिनीवर बसायचं नाही, तुम्ही आसन घेऊन बसायचं आहे. तुमच्या बाजूला देखील अजून एक आसन ठेवायचं आहे, कारण तिथे साक्षात नवनाथ येऊन बसतात. श्रवण करण्यासाठी साक्षात नवनाथ तिथे येऊन बसत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून तुमच्या बाजूला एक आसन ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. जेवढे अध्याय तेवढे दिवस, जेवढे अध्याय तेवढे सगळे वाचन झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. पहिला गणपतीची आरती, देवीची आरती, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती व नवनाथांची आरती, आपल्या नाथांची आरती, अशा पद्धतीने तुम्हाला या 5 ते 6 आरत्या करायच्या आहेत. व जो घरामध्ये सात्विक नैवेद्य केला असेल, सात्विक जेवण तुम्ही केलं असेल तोच नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. वेगळं काही पंचपक्वान्न करण्याची गरज नाहीये. एवढं सगळं तुम्हाला करायचं आहे. नंतर आता 7 दिवस किंवा 9 दिवस तुमचे पूर्ण झाले. आता 9व्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी तुमचा उद्यापन येते. तर 9व्या दिवशी काय करायचं, तर 9व्या दिवशी जो सात्विक नैवेद्य केला आहे तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. फक्त जरा महानैवेद्य करायचा. महानैवेद्य म्हणजे काय, नवनाथांच्या आवडत्या वस्तू किंवा आवडते ज्या त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा. त्यांना काय काय आवडतं, उडीद वडे आवडतात, त्यांना खीर आवडते, त्यांना पुरणपोळी आवडते, मुगाची खिचडी आवडते, त्याच पद्धतीने त्यांना वरण भात आवडतो. तुमच्या पद्धतीने ज्या सगळ्याच असाव्या नाही, तुम्हाला ह्याच्यातली कोणतीही एक गोष्ट करता आली ती गोष्ट करा, पण नवनाथांना जी गोष्ट आवडते त्या गोष्टीचा नैवेद्य आवर्जून त्यांना दाखवायचा आहे. आणि किती नैवेद्य करायचे आहेत, 5 नैवेद्य करायचे आहेत. तुमच्या नवनाथांचा एक, पोथीचा एक, दत्त महाराजांचा एक, कुलदैवतेचा आपल्या कुलदेवीचा एक व एक गाईचा. गाईचा गाईला देऊन टाकायचा आहे व ज्यात 4 नैवेद्य आहेत ते 4 नैवेद्य तुम्ही घरातल्यांनीच खायचे आहेत, बाहेरच्या कोणाला ते नैवेद्य द्यायचं नाही. त्यामुळे ती ताटं अगोदर संपवायची आहेत, नंतर घरात जे बनवले ते घ्या, नाहीतर घरातलं आपण खातो आणि जे नैवेद्य बनवले ते तसेच पडून जातात. त्यामुळे जे नैवेद्य आपण दाखवले ते आधी आपण घरातल्यांनीच खाऊन घ्यायचे आहेत. गाईचा एक, गाईचा एक, ग्रंथाचा एक, नाथांचा एक, कुलदेवीचा एक व आपल्या महाराजांचा एक, अशा पद्धतीने 5 नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. एवढं सगळं झालं. उद्यापनाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी तुम्ही जर तुमच्या जवळपास जर लहान मुलं भेटत असतील तुम्हाला 9 मुलं, तर त्यांना आवर्जून तुम्हाला जेवू घालायचं आहे. जर नसतील भेटत तर कमीत कमी एक लहान मुलगा तर जेवू घालायचा आहे, नाही तर एक सवासनं तर तुम्हाला जेवू घालायचं आहे. एवढं करायचं आहे, आवर्जून करायचं आहे हे. आणि त्यांना तुमच्या इच्छेने यथाशक्ती यथाभक्ती काही त्यांना गिफ्ट म्हणून काही तुम्ही देऊ शकता. आणि दानाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही गोरगरिबांना आवर्जून दान करायचं आहे. ज्या पारायण काळात तुमच्या दारावरती एखादा भिकारी जरी आला, एखादा व्यक्ती जरी तुमच्या दारामध्ये आला तरी देखील तुम्ही आवर्जून त्यांना कधी फटकारायचं नाही आहे किंवा उद्धटपणे बोलायचं नाही आहे, काही तर त्यांना दान करायचं आहे, त्यांना संतुष्ट करायचं आहे, तृप्त करायचं आहे, एवढं अजिबात विसरू नका. कारण आपले जे नाथ बाबा आहेत, नवनाथ आहेत, जे आपले जे नाथ आहेत ते कोणत्या रूपात कधी येतील व आपल्याला कधी दर्शन देतील काही सांगू शकत नाहीत, कारण ते आपली परीक्षा देखील बघत असतात. त्यामुळे एवढे फटकाळून कोणाला बोलायचं नाही, उद्धटपणे बोलायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि पिरियड्स बघूनच तुम्ही बसायचं आहे. अचानक तुम्हाला पिरियड्स आले किंवा घरातल्या कोणाला आले तर शिवताशिवत नाही होणार याची दक्षता घ्यायची आहे. किंवा जर लईच खूपच छोटं घर असेल व शिवताशिवत होत असेल तर ते पारायण तिथेच थांबवायचं आहे आणि नंतर कंटिन्यू करायचं आहे तिथून पुढे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा खूप मोठा झाला पण सगळी माहिती तुम्हाला इन डिटेलमध्ये सगळी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.